ठरलेला जो अ, अ, पद्धत आहे आणि प्रक्रिया आहे, ज्याच्यामध्ये जिल्हा परिषद अ, निवडणुकीचा जो आरक्षण सोहळा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये अ, सर्वप्रथम आपल्याकडे अ, म्हणजे सेवन्टी फोर एवढे सीट्स आहेत, त्याच्या पन्नास टक्के महिला आरक्षण आहे आणि त्याच्यामध्ये ओबीसी आरक्षणची जो पर्सेंटेज, त्याची जो नियमावली आहे, त्याच्याशिवाय एस सी एस टीचे म्हणजे अ, लोकसंख्याप्रमाणे आदरणीय विभागीय आयुक्तांनी त्याची नोटिफिकेशन आधी काढली होती. तर याच्यामध्ये पाच अ, पाच प्रकारचे जो आरक्षण काढण्यासाठी चिठ्ठी काढण्यात आले, त्याच्यासाठी जो काही नियमावली आहे राज्य निवडणूक आयोगाने दिलेलं, त्याप्रमाणे व्यवस्थितपणे आज अ, दुपारी बारा वाजेपासून सुरू झाले आणि सुमारे दीड तासामध्ये या पूर्ण आरक्षण सोहळा नियमित पद्धतीमध्ये काढण्यात आले.
सर, म्हणजे या महिलांना किती अ, सोडत म्हणजे कुठल्या कुठल्या ठिकाणी काही जागा
म्हणजे सदोतीस ठिकाणी आहे आणि त्याची पूर्ण यादी या ठिकाणी अ, जाहीर करण्यात आली. आणि त्याच्यामध्ये जो प्रक्रिया असतो की सर्वप्रथम आपण अ, जो एस सी एस टी आणि ओबीसी असं पद्धतीमध्ये आपण महिला आरक्षण काढतो आणि उर्वरितमध्ये सर्वसाधारण महिलांमध्ये, सर्वसाधारण संवर्गामध्ये महिलांचे आरक्षण आपण काढतो.
घेण्यासाठी काही मुदत देण्यात आलेली आहे?
हा हरकती देण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेले जो वेळापत्रक आहे, त्याच्यामध्ये त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये हरकती घेण्यासाठी अ, हे आहे. आज जो आपण आरक्षण काढलेलं आहे, त्याच्या अ, उद्या गॅझेटमध्ये त्याची अ, म्हणजे पब्लिकेशन होईल आणि त्या झाल्यानंतर हरकतीचा वेळ सुरू होतो.